नगर शहरातील सावेडी उपनगरातील श्रमिक नगर येथील श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टच्या वतीने अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक मनोज दुल्लम यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या भक्तिमय वातावरणात नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतोय. आज देवीची विधिवत पूजा करून घटस्थापना करण्यात आली आहे. आधी देवीच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीला सुरुवात पाईपलाईन रोड येथील दत्त मंदिरापासून करण्यात आली आहे. या मिरवणुकीत लेझिम पथक, ढोल पथक पारंपरिक नृत्य सादर करून अतिशय भव्य दिव्य अशी मिरवणूक यावेळी काढण्यात आली. यावेळी परिसरातील महिला भगिनी, पुरुष मंडळी, तरुण वर्ग मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टच्या वतीने नवरात्रीच्या नऊ दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलंय. महिलांसाठी तसेच लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मनोरंजनाचे कार्यक्रम नऊ दिवस आयोजित करण्यात येत आहेत. यावेळी श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टचे संस्थापक नगरसेवक मनोज दुल्लम, अध्यक्ष सागर येमूल यांच्यासह परिसरातील असंख्य मित्रपरिवार यावेळी उपस्थित होता.